पाहायला मिळालं. नेमकं काय झालं?
नाही, साधारणतः तसं नॉमिनेशन तर आता सुरू झालेले आहेत आणि त्यामुळं काही गोष्टींचे निर्णय करणं आवश्यक आहे. कशा पद्धतीनं प्रचार यंत्रणा एकत्र पद्धतीनं करायच्या याची चर्चा आहे. त्याशिवाय हे खरं आहे की दोन तीन जे मतदारसंघ आहे त्या बाबतीत आमची चर्चा अद्याप सुरू आहे. विशेषतः सांगलीच्या बाबतीत सुद्धा असं आहे की सांगली हा पारंपरिक काँग्रेस मतदारसंघ राहिलेला आहे, जिथं स्वर्गीय वसंतदादा पाटील आणि त्यांच्या परंपरा ती आहे, अनेक वर्ष प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्यामुळं आमचा तो आग्रह आहे की सांगली ही काँग्रेसलाच मिळाली पाहिजे. त्याशिवाय भिवंडी इथे सुद्धा आमचे कार्यकर्ते काम करतायत, केडर काम करतायत, तिथे तो आग्रह आहे. असे दोन तीन एक विषय आहेत की ज्याच्यावर चर्चा होणं आहे, यापेक्षा जादा काही नाही. आणि ते ते पारंपरिक आमचे आहेत, सातत्यानं काँग्रेस तिथे लढलेले आहेत, ते आम्हाला मिळावे यासाठी चर्चा करतो आहोत आम्ही.
एकीकडे तुम्ही चर्चा करत असाल तरी दुसरीकडे उद्धव ठाकरेंना मात्र सांगलीचा उमेदवार चंद्रहार पाटील असेल हे जाहीर करून टाकलेलं आहे.
परंतु बा उद्धव ठाकरेंनी परस्पर परस्पर जाहीर केलं,
त्यांनी काय जाहीर केले हे आम्हाला माहिती नाही, मी काही भाषण त्यांचं ऐकलेलं नाही, परंतु आम्ही आग्रही आहोत ही वस्तुस्थिती आहे.
समन्वयाचा अभाव पडतो का?
परंतु समन्वयाचा अभाव आहे का?
कारण
कारण
तसं समन्वयाचा अभाव असं असं नाही, परंतु शेवटी असं आहे की आमचा आग्रह आहे ही वस्तुस्थिती आहे.
राष्ट्रवादी बरोबर कोणत्या कोणत्या जागांसाठी चर्चा आता आजच्या?
परंतु उद्धव ठाकरे सात
भिवंडी
हे थोडं भिवंडीचा त्यांचाही आग्रह आहे. भिवंडी ही सुद्धा काँग्रेसची कायम राहिलेली आहे, काँग्रेसचा बेस आहे. एवढंच नाही तर भिवंडी महानगरपालिका सुद्धा ही काँग्रेसच्या ताब्यात होती, काही कारणानं ती जरी गेली असली तरी तिथं तो बेस फार मोठा आहे आमचा, त्यामुळे तो सुद्धा मिळाला पाहिजे ती भिवंडी, असा आग्रह आमचा ठेवलेला.
परंतु उद्धव ठाकरे सातत्याने परस्पर उमेदवारी जाहीर करताना पाहायला मिळतात.
मुंबईतल्या मुंबईतल्या किती जागांसाठी तुम्ही आग्रह धरलेला आहे? मुंबईतल्या किती जागांसाठी तुम्ही
नाही, मुंबईत सुद्धा आम्हाला एक आहे, आम्ही आणखी दोन असं तीनचा आग्रह आहे, परंतु चर्चा होऊन एक इलेक्टिव्ह मेरिटची एक मिळाली पाहिजे यासाठी आग्रह.
थोरात साहेब पण
राष्ट्रवादीला एक जागा सोडणार आहात का मुंबईतली?
भिवंडीचे भिवंडीचे तुमचे उमेदवार देखील भिवंडीचे उमेदवार देखील सध्या तुमच्या सोबत आहेत. दिल्लीतून खरं तर नाव फायनल झालं अशा पद्धतीची प्रचंड चर्चा आहे. काल लिस्ट देखील व्हायरल झाली.
नाही, ठीक आहे, आता हे तर प्रक्रिया दोन्ही एका वेळेस सायमल्टेनियसली चालू आहेत, कारण असं नाही की जागा मिळाल्यानंतर मग उमेदवाराचा शोध असं कधी होत नाही. त्यामुळं आम्ही त्या बाबतीत ते सायमल्टेनियसली काही कामं एकत्र पद्धतीनं दोन्ही कामं चालू असतात.
उद्या पुन्हा एकदा मीटिंग होणार आहे का या लोकसभाच्या जागांच्या बाबतीत?
पण थोरात साहेब
नाही, चर्चा तर ही ही प्रक्रिया असतीच, सगळीकडे असते, म्हणजे आमचंच चाललेलं आहे असं काही नाही. तुम्ही जर त्या महायुतीचं पाहिलं तर तिथे काही चर्चा चाललेल्या आहेत, ही वस्तुस्थिती आहे.
आजच्या बैठकीमध्ये संजय राऊत आणि काँग्रेसच्या नेत्यांमध्ये तू तू मैं मैं झालं अशी एक माहिती समोर
राष्ट्रवादीतलं सोडणार आहे मुंबईतली एखादी जागा?
बिलकुल नाही, तिथून काही होत नाही.
येताना पाहायला झाली की सांगलीच्या आणि त्यानंतर.
हे ही ही असं काही असं काही प्रचार बुरदावर कोणी करीत असेल तर तो चुकीचा आहे. चर्चा असते, चर्चा करणं हा तो अधिकार असतो, आग्रह करणं आणि आपल्याला मागून घेतला आपल्या पक्षाला, हा मी शेवटी याचा प्रक्रियेचा भाग आहे.
थोरात साहेब पण उद्धव ठाकरे परस्पर उमेदवारी.
राष्ट्रवादीला एक जागा सुटणार आहे का?